मामा, आज पा काहीच घाण नाही.
काय ग? हम्म, नाही तर रोज इतकी घाण होते ना.
लय लय घाण राहते बा, काहीच नाही.
संध्याकाळी ना आपण मस्त चकाचक पाणी आलं का फरची पुसूनच घेऊ ही, बरं का.
हा हा, झाडा घालायचं.
झाडाला पाणी घालायला लागले हो, वाळले.
हा, म्हणलं आधी झाडून घ्यावा आणि मग झाडाला पाणी.
काय रे, कुठे आहे तुम्ही?
आणि काय आणले का ते काय इकडे
कुठे आहे तुम्ही? काय म्हणते, काय आणलंय?
सबस्क्रायबर भेटले होते, खाली ये ना.
खाली हो का? काय आणलंय?
ये इकडे ये खाली आधी.
आलो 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 आलो. चाल बरं, काय म्हणते आणि चाल.
मी पण येऊ का?
माऊलीने काय आणलंय काय माहिती. ये इकडं परत वर ये झाडायला. दरवाजे लावून घे सगळे. हा माऊली पुढे गेले का आता?
आता पुढे गेले.
गावात गेले होते ते.
हा का?
हम्म, चाल पटापटा. काय आणलंय मला पाहू दे भो. अरे बापरे, काय रे ड्रोन?
ड्रोन आणलं.
अरे बाबा, तू काय सारखं खर्चात पाडू राहिला?
नाही, त्यांनी घेतलं नाही.
हा
आम्ही गावात गेलो होतो ना, त्याचे
हा
तसंच काय ऐका,
फॉलोअर्स फॉलोअर्स भेटले होते.
हा हा कोण दिलं?
हे ना हे ड्रोन कोण दिलं माहिती का? हे सबस्क्रायबर्सने दिलं हे.
सबस्क्रायबरनी गिफ्ट दिलं माऊलीला?
हा, ते चाकणवरून आले होते, घरीच येत होते, तिकडे चौपले भेटले म्हणून माऊलीला ड्रोनची लय हौस आहे ना,
हा हम्म हम्म हम्म
पप्पा इकडे पा.
मग ते घेऊन आले ते त्याला गिफ्ट म्हणून
अरे
वाव,
गिफ्ट दिले त्याला.
हा ना,
हा
पप्पा
मग त्याला घरी घेऊन यायचं ना.
म्हणले चला ते आणल्यावर लग्नाला जायचं इकडून नाशिकला.
पप्पा पप्पा कागद काढायला लागले याचा.
असं असं. थांब दोन मिनिटं, कागद नको काढू, मला पाहू दे कोणता ड्रोन आहे हा. ई अठ्ठ्याऐंशी प्रो फोल्डेबल ड्रोन आहे हा.
फोल्डेबल.
हा एकच नंबर आहे हा तर.
लय भारी. आता हा व्यवस्थित उडव का आपला पहिला याच्याकडून तुटला ना,
हम्म,
पप्पा खोलू काय?
तेच पाहिलं असेल त्या लोकांनी,
मागच्या वेळेस तुला मी असं घेतला होता ना ई नाईन्टी एट, म्हणजे ई अठ्ठ्याण्णव होता तो, हा ई अठ्ठ्याऐंशी माऊली.
तुटला ना.
पप्पा हे खोलू का?
हम्म, कागद नको काढू,
कागद कागद आहे.
कागद नाही काढायचा,
कागद नको काढू.
हे खोलू का?
हा पहिले पाहून घे कुठून पाय त्याची काढायची.
इथून
काढ बाहेर.
हळू बर का
ड्रोन कसा आहे?
एकदम भारी, लय छान, मस्त.
उडायला आता वरती उडाल ना धावकळ झाडाजवळ नका उडवायला.
हम्म, किती वर उडतो बघू.
कॅमेरा पण आहे त्याला या बा,
हम्म, ही कॅमेरा पण आहे,
हा
छोटूसा.
फिक्स कॅमेरा आहे बहुतेक तो. हा नाही, हा फिक्सच आहे. खाली वर होतोय, बोटाने फिरवलं का.
त्याला गेलं तर त्यांनी टाकला ना पाडून.
या पा.
हम्म, जाऊ दे चल. माऊलीला गिफ्ट आला ना.
हो, खुल्ल.
रस्त्याला चला, रस्त्याला
माऊली त्याच्यात त्या रिमोट दाखव ना ते याच,
सेल शेल नाही त्याला,
कसंही नको उडू,
त्याच्यात सेल टाकावं लागेल ना.
सेल.
नव हा मग
थांबा मध्ये आपण मध्ये यायला बाजूला
शेल ये ना त्याच्यात.
सेल आण ग बाई घरातून.
छोटे वाले चालू ना,
नाही मोठे आण,
मोठा किती?
मोठे वाले
तीन तीन
तीन आण, तीन तीन सेल लागेल.
तीन.
दाखव दाखव ना इथं.
ऐ तीन लागेल त्याला शेल. फोन लटकायला लागत याला का?
हे अँटेना असा वर करायचा याचा.
हो
हा असा असा वर करायचा हा अँटेना.
शेल लागल.
पप्पा
आणि हे स्टिक आहे, हे वर उडवायला हे आणि इकडचं हे बाजूला करायला.
त्याच्यात किती शेल आहे का?
पप्पा
हम्म
शेल
मी मी टाकशील.
टाक व्यवस्थित टाक.
ही ही जागा आहे ना, ही जागा आहे ना, हे स्प्रिंगला लागली पाहिजे अशी.
लय खुश झाला तो, लय खुश झाला तो.
खुश म्हणजे की त्या दिवशी ते ड्रोन आपलं ते खराब झालेलं मुंबईला नेलं, कोणताच दुकानदार रिपेअर करून द्यायना ते ड्रोन.
उड्या मारतच आला रस्त्याने. हा ते एवढं महागाचं होतं, पन्नास हजाराचा ड्रोन होत ते.
हा ना, पंचावन्न हजाराचा होता तो
हा ना कॅमेरा.
मग एवढं शूटिंग करायला लागायची.
मुंबईमध्ये ना, ते बॅन आहे ते दुकानदार म्हणे तुम्हाला इथं विकतही मिळणार नाही, रिपेअर करूनही मिळणार नाही म्हणे.
ते नाराज झाला होता हो.
त्याला लाईट पण आहे का मामा?
हा ना तेच. हा
हो?
हे सेन्सर आहे ते, हे सेन्सर लाईट पण असू शकता, लाईट लागत असेल.
झालं झालं. इकडे इकडे चला, शेल टाकली.
टाकले ना पहिले, चालू करून तर पाईप पहिले.
किती आनंद झाला. इथं नको चालू करू,
होतं ना.
हा रिमोट चालू होतो का मला पाहू दे ना.
ये ये ना, इथून चालू होतं इकडे.
कर बरं चालू.
इथं नको उडू ना, तिकडे उडव ना.
इकडे आपण तिकडं इकडे चालू होईल इकडे.
मग इकडे इकडे रस्त्याला मोकळ्या
इकडे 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 रस्त्याला जाऊ, वावरात नको आता, वावर नांगरलंय ना,
पडलं नाही पाहिजे बरं का. हे
नांगरलंय का फनलंय वावर?
नागरलं
चालू झालं का?
बाहेर चालू कसं व्यवस्थित
कुठे याची लाईट?
पप्पा नका चालू होईल ते हातात.
हा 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 लाईट लागले.
मी करू आलोय.
लाईट आहे ना त्याला त्या
हे रिमोट चालू झालं का ते पाय ना आधी, ते लाईट नाही लागलेलं दिसत तिथं.
झालंय ना. हे काय ग्रीन ग्रीन
कुठे?
ठीक आहे, व्हाईट लाईट लागली ना त्याला.
नाही ना लाईट याच्या. हा लागलं आताशी दाबून धरलं का मग लागत.
हा माग ए बाबा
ते यार चालू झालं. ओहो अरे चाललं माऊली, इकडे बोलव ते, लांब नको नेऊ, इकडे बोलो, इकडे बोलो माग, वर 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 घे ना, तुटून जाईल ना माऊली असं.
अरे
आम्ही खालूच खाली केलं.
खाली कशाला करायचं, इकडे बोलायचं ना माग, ही स्टिकनी माग बोलवायचं नाही या स्टिकनी.
माऊली स्वतःकडून पडत आहे बरं का रिकाम्याला.
होईल का?
हा मग नाही नाही चाल
वीस टिकनी माग होतं का? अप
चाल नको करू आता, तिच्या हातात
नको करू,
बंद करू का?
आहे.
आण खालू, खाली पकड त्याच्या,
खाली पकड, खाली
पप्पा बंद.
खाली पकड त्याच्या.
खालची बॉडी.
पप्पा
बटन बटन चालू करता हात कापल पण
ये बंद करा ने.
नाही राहू दे, चाल नको करू, थांब तिला इथं ठेवू दे रे.
पटकन ये.
वा वावरात पडल्यावर मोडत नाही, रस्त्यावर पडला ना कडक राहतो रस्ता.
हा येईल येईल गाईड. हा ते प्लास्टिकचं लगेच मोडून जाईल बरं का, खाली आपटू नको ते,
दे आण ना लवकर, चार्जिंग संपल, आण लवकर.
वावरातच उडव पण तिकडे उसाक नको.
नाही संपणार.
तार निघाली वाटलं बाहेर,
संपली तर
हा
तार निघाली.
मुंग्या तिकडे होई इकडं
इकडे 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 मग.
असंच येते पप्पा, असंच येते, असंच राहतं.
हा नाही नाही काय नाही, ठेव ठेव आता त्या बाजूने उडव जा.
मला जाऊ दे.
हा वर उडव हळू हळू, इकडे घे इकडे घे इकडे घे ना माऊली, इकडे घे ना, तिकडे कुठं चाललं? अरे काय तुला जमाना. अरे ते गेलं कुठं? अय अय ए अरे गेलं ते,
सापडायचं नाही हो.
बंद करा, बंद करा. मी मी खाली करतो बाबा.
इथं खाली जाऊन देऊ ना, इकडे घे ना.
इकडे घे माऊली, ते उसात गेलं.
सापडायचं नाही ना,
बाबा बाबा
दाखव इकडं.
इकडे घे ना.
मागं जा, मागं.
एवढे लांबीला जाय ऊसाकडे नका नेऊ.
अरे ते जाऊ राहिलं आपोआप.
अरे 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 ऊसात पडलं खेळत व्हायला.
गेलं गेलं.
अरे, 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 अरे.
अरे यार शेट,
मामा गेलं.
काय माणसं आहे रे मेंटल गेलं ते तिथे ते होते.
ते
अय्या
गेलं.
बापा, एवढं एवढं मागं drone.
आई शपथ,
हे खरंच ध्यानावर नाही तुम्हाला. तिकडं कोणी एवढं लावला होता येडबडा.
गागू नको ना, गेलं तर जाऊ दे ना.
गेलं ते गेलं जाऊ दे ना.
माऊली पाय, हे ड्रोन आहे, याच्यावर कंट्रोलच व्हाय ना ते.
तुम्ही असंच केलं आता.
इकडं उडवायचं ना असं इकडं तिकडं कुठं चालले होते.
नवीन ड्रोनचं झालं वाटोळं, ते गेलं डायरेक्ट उसात.
अरे उसात गेला आता त्याला कुठं सापडायचं?
नाही ना, ती कंट्रोलच व्हाय ना याच्यावर.
आरजाला घेऊन जाते का पाहिलं उसात या इकडं इकडं पडेल.
हा हा ना, लय मागाचं ड्रोन असेल ते.
आ- त्या आरजाला घेऊन जा पाहिलं.
माऊली
त्याला नको नेऊ वाघांना जातो.
अब आपण आपण कशात तरी बटन दाबतो.
ते खाली याय ना एकतर ते.
मी तरी म्हणते इकडं घ्या इकडं घ्या.
चला उसात पाहायला जाऊ ना,
तुम्ही बटन
चला
जोरात म्हण ना.
त्याला नका नेऊ.
हा चल माऊली, उसात पाहायला जाऊ.
मामा, चला उसात पाहायला जाऊ. चल घाल चप्पल, घाल चप्पल.
चल नाही जाऊ दे, चल काय नाही, चल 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 चल.
आभी ना चप्पल बरं चल.
सापडलं पाहिजे बुवा, आता उसात गेलंय, आता सापडायचं नाही बुवा.
कुठून चालू करू?
संप. मित्रांनो, आपलं हेलिकॉ हे आपला ड्रोन गेलाय उसामध्ये.
drone drone
माऊली इतका रडायला लागला, त्याला म्हटलं तू घरीच थांब, तर त्याला घरी थांबवलं आम्ही, मी आणि गंगा दोघे आता या उसामध्ये. आता ते ड्रोन शोधायचं चालू, सापडणार तर नाही पण बघू ट्राय करून, सापडलं तर सापडलं. तो रडायला लागलाय खूप. हे बघा जर्किंग घातलंय, हिनी पण तोंड पॅक केलंय कारण ऊसामध्ये घुसायचंय. ऊसातले कापल आता लय मोठा ऊस झाला.
मामा पुढं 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 इकडं
एक तर वाघाची भीती वाटते आम्हाला. इकडं शीतल सांगते डायरेक्शन इकडे गेलंय म्हणे.
इकडं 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 मामा घुसा मध्ये.
आता बघू कुठं, इथं का
इथं मध्ये घुसा, मध्ये
काय
मध्ये घुसा.
आता.
कुठून जाता? इथून इथून चला, इथून सोपं आहे.
हा याला त्याच्यात चा घुसा, आता कुठून घुसायचं?
इथून घुसा म्हणल्या आले.
एक एक सरी पाहायला लागल आपल्याला.
लय मध्ये नाही गेला तो.
चला घुसा मग काय. ऊसाच्या वरच अडकेला असेल बरं का ग.
हा
हळूहळू ये. वरच दिसल पण ते लय मध्ये गेलंय ग. तू पाहिलं का कुठे गेलं?
मी बघितलं ते इकडंच आलंय.
हा पण मध्ये गेलंय ना, एवढं कडेल नाहीच ना.
नाही थोडं मध्ये जायलाच नाही.
चाल बाबा.
वरती पण बघा बरं का मामा, वरती अटकला असायचं.
हा ना, वर बघायला लागल. नाही सापडायचं मला असा अंदाज आहे. सापडलं तर भारी काम होईल. खाली पण पाय, प खाली जर पडेल असेल तर ते नेमकं काळं आहे आणि खालची माती काळीच आहे.
हा जमीन चालती.
कुठं गेलं असेल ते?
सापडलं पाहिजे.
हा ना, माऊली रडायला लागून गेला.
माऊली.
कुठं दिसना.
वरती पण दिसत ना.
खालच्या याच्या सऱ्यांमध्ये पण पाय आणि वर उसाला पण वर अडकेले का पाय? हा? अरे बापरे, काय दिसना ते. बरं तरी येस सऱ्या मोकळ्या केल्या ते म्हणून चालता येतंय.
हा, पाणी पण नाही याच्यात.
हम्म चिखल पण नाही.
पाणी सोडलं असता ना, चिखल चिखल झालं असतं.
हा हा.
दिसत का नाही? नाही सापडलं, जाऊ दे.
नाही तर नाही निघून यायचं ना.
तर मित्रांनो, आम्ही सगळेच उसात गेलो होतो आणि हात पण आमचे असे उसाने कापले का बास.
चल वर.
ते ड्रोन नाही तर नाही सापडलं.
लाल झाले.
इतके किती लांब गेलं काय माहिती.
एवढं पाणी पण काढ ना.
बरं तो ऊसाचं रान इतकं मोठं आहे. माऊलीला आहे ना खूप रडायला येऊ राहिले आता.
वर माझा अर्ध
ये बा माऊली,
वा वा वा.
माशी बोलू नका म्हणतोय आता, एवढा नाराज झाला गडी. हे बघा आमचे कपडे काढून दिले.
आता ड्रोन मध्ये गेला.
ते कपडे बी इतके खराब झाले ना आमचे. ही पॅन्ट ती मी जे जर्किंग घातलं होतं ते तिने तिने काय घातलं होतं हे सनकोट
सनकोट आणि हे स्टॉल
स्टॉल बांधला होता तोंडाला, पण ते गेलं नाही, सापडलं. माऊलीला ते ड्रोन उडवायची इच्छा अपुरी राहिली. त्याला आता आपण दुसरं ड्रोन नवीन घेऊन देऊ.
आता काय आता काय पैसे खर्च आता काय पैसे खर्च करून विकित्या पैसे आता आता काय पैसे खर्च करून विकित्या नाही.
आ पैसे खर्च करू नको का, आणायचंच नाही ते ड्रोन, जाऊ दे, ते काही कामाचं नाही, नकली राहते ड्रोन एकतर आहे ना.
ते बी का पप्पा
इतक्यात म्हणजे उडवलं आणि ते ड्रोन ते रिमोटनी कंट्रोलच व्हाय ना मुळात.
पप्पा पप्पा
आणि ते जसं उडवलं ते तसं तसं तिकडे गेलं ते वाऱ्याने डायरेक्ट. हे बघ एवढा लांब तो ऊस आहे.
पप्पा पप्पा तुम्हाला एक सांगू का, कोणतं दोन ड्रोन आहे ना नीट उडत आहे.
काय
या बा, एक एक ते ड्रोन आहे ना
लय लांब
हा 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 हा
असली ओरिजिनल डिझाईन ते नीट उडत आहे आणि दुसरं ते ते जेट नाही का.
माऊली ते म्हणतो बरोबर आहे. डीजेआयचे ओरिजिनल जे ड्रोन असतात ते पन्नास हजाराच्या पुढे असतात, ते प्रॉपरली रिमोटवर कंट्रोल होऊन जातात.
पप्पा
पण हे नकली ड्रोन जे आहे ना हजार पंधराशे दोन हजार रुपयेवाले तीन हजार रुपयेवाले, हे ड्रोन आहे ना कंट्रोलच होत नाही.
पप्पा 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 पप्पा
तर गेलं ते. माऊलीची इच्छा अपुरी राहिली, मला खूप वाईट वाटतंय.
पप्पा
जवळपास एक तास त्या ऊसामध्ये आम्ही शोधत होतो ड्रोन, पण तो ऊस इतका वाढले ना डोक्याच्या वर आहे बरं का तो ऊस.
पप्पा पप्पा ऐका ना, ते बा ते अजून अजून आहे ना प्रायव्हेट ते प्रायव्हेट जेट विमान आणि प्रायव्हेट जेट प्लेन नाही का उडतं ते, आणि ते बी नीट उडत, ते कुठं जात नाही, ते लगेच कंट्रोल होतं.
हा काय? हा हा हा
कंट्रोल कोण ते फक्त हेलिकॉप्टर.
त्याच्या मामाने प्रायव्हेट जेट विमान घेतलेलं आहे ना, ते प्रॉपरली रिमोटद्वारे कंट्रोल होतंय, पण हे काही कंट्रोल झालं नाही.
चला, आजचा दिवस आहे ना मला खूप म्हणजे कसं तरी वाटू राहिलं बरं का. माऊलीचं आणल्या आणल्या अनबॉक्सिंग केलं आणि उडवल्या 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 ते ड्रोन डायरेक्ट उसात. आता राहिलंय माऊलीच्या हातात फक्त हे बघा, हा रिमोट राहिलाय.
रिमोट. पप्पा पप्पा इथून इथून आपण तुम्ही ते ते रिमोट घेऊन गेले असते, तिथून उडून पाहिलं असतं ना, कुठे ते उडून पाहिलं असतं तुम्ही.
हम्म? नाही ना, ते फ्लाय नसन झालं.
हा मग.
हा, ते पण न्यायला पाहिजे होतं ना, म्हणजे फ्लाय करून पाहिलं असतं हा ना.
हा ना. परत जायचं का आता?
नको आता, नंतर जाऊ आपण. जाऊ दे, चल आपण आता जेवण करून घेऊ बाबा. चल, मला भूक लागली. एवढा वेळ झालाय का बस त्या उसामध्ये. एकतर वाघाची भीती, तरी पण घुसलो. म्हटलं आता कसं आहे, लहान लेकराची इच्छा आहे, त्याला एक तर ड्रोन म्हटलं का खूप आवडतो. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.